ए, दरवाजा उघड.
अहो बाबा, तिकडे नाही दरवाजा, तिकडे खिडकी आहे. या बघा, हे दरवाजा आपला.
कुठे?
हे काय?
मग वाजव ना, उघड दरवाजा.
आई, दमाना.
कशी तयार होऊन बसली तुझी माय बघ.
आले तुम्ही?
हो, सुबह का दूल्हा रात को घर ही आता है.
त्याला दुला म्हणत नाही, त्याला भुला म्हणतात.
असू दे, काय बी काहीतरी म्हणतात ना.
तुम्ही पिऊन आले का?
मग काय झालं? काय झालं? 20 वर्षामध्ये केवळ असे 3 वेळेस पिलो, 3 वेळेस.
काय गरज आहे? न पिता माझा सामना करू शकत नाही तुम्ही?
अरे मी जर पिली ना, मी शेर होतो, शेर.
मला तर वाटलं बकरी होता काय की.
असं बकरी रोजच होतो, पण पोटात पडली तर मी शेर होतो, शेर. तुझ्यामुळं पिलो मी, तुझ्यामुळं.
हे मच्छर एक त्रास द्यायले, हे माणूस एक त्रास द्यायले ग माय.
अगं आई, मग आता बाबाने इतकं डोकं खाल्लं, ते मच्छर स्टोरी ऐकून लय वैतागून गेलो मी.
सांगू तुझ्या मम्मीला मच्छरची स्टोरी?
हा, सांगा.
तुला ऐकायची तर ऐक.
पर्याय का माझ्याकडं?
अरे काही वर्षापूर्वी जेव्हा माझं तुझ्यासोबत लग्न झालं नव्हतं, मी जनावराच्या दवाखान्यामध्ये काम करत होतो. लोक काय करायचे, अशी मच्छराच्या कंबोडियामध्ये लात मारायचे आणि त्या मच्छराला घायाळ करून खाली जमिनीवर पाडायचे. आणि मग त्यांना दया जर आली तर त्या मच्छराला अँब्युलन्स मध्ये टाकून दवाखान्यामध्ये आणायचे, त्या स्ट्रेचरवर टाकायचे आणि मग माझ्यापाशी घेऊन यायचे. मग त्याच्यानंतर मी त्यांना मस्तपैकी बेडवर टाकून सलाईन लावायचो, इंजेक्शन लावायचो, त्यांचं ऑपरेशन करायचो, मलमपट्टी करून व्यवस्थित त्यांना डिस्चार्ज द्यायचो. जाता वेळेस ते मच्छर मला मिठाई द्यायचे, भरभरून आशीर्वाद द्यायचे. त्या आशीर्वादामुळेच तू माझ्या जिंदगीमध्ये आली आणि माझी जिंदगी झंड झाली. ही मच्छरदानी मच्छरवाणी खरी झाली, खरी ठरली आणि तू माझ्या जिंदगीत आली.
बघ आई, मी किती वैतागून गेलो असं बरं बाबाला तिथं.
माय, माझी जिंदगी बर्बाद झाली ग माय तुमच्या संग लग्न करून. किती छान छान स्थळ आले होते, पण माझ्या मायला तुम्हीच पसंत पडले. हे गोर्र गोर्र तोंडाला बघून भाळली माझी माय.
अग, तूच तुझ्या मायला म्हणत होती ना, मला दीपकला द्या, मला दीपकला द्या. 10-10 फोन लग्न जमल्यापासून मला करत होतीस तू, आणि आता असं म्हणायलीस तुझ्या ऐवजी माझ्या खूप गर्लफ्रेंड होत्या, त्यांच्यासोबत केलं असतं तर बरं झालं असतं.
करायचं ना मग त्यांच्या सोबतच, माझी तरी जिंदगी बर्बाद व्हायचं राहिलं असतं.
कोण त्या सटवीची नजर लागली की ते जांबर नुसते यायले तर.
अहो, त्याला जांभूळ म्हणा, जांभळे आल्या म्हणतात. आणि कोण तुम्हाला नजर लावायले हो?
अगं, या वयामध्ये बी खूप सुंदर दिसतो मी, सुंदर.
अहो, मी म्हणून टिकली, नाही तर तुमच्या संग कोण लग्न केलं असतं?
अगं, तू नसत केलं तर माझ्या अशा तीन तीन होत्या, तीन तीन.
त्यांच्याशीच करायचं ना, माझी तर जिंदगी सुधारली असते ना.
नशिबामध्ये त्या मच्छरांचा आशीर्वाद होता आणि त्याच्यामुळे तर तू पडली ना माझ्या नशिबामध्ये. अगं, घरातले सगळे काम करतो तरी तुझं पोट भरत नाही. फक्त माझ्याच्यानं कपडे धुणं होत नाही म्हणून माझा जीव खायलीस तू. वॉशिंग मशीन आणा, वॉशिंग मशीन आणा. अरे, माझी काय परिस्थिती आहे काय माहित, तरी तुझ्यासाठी तुझ्या भनभनीला कंटाळून मी वॉशिंग मशीन बुक केली. झाला का आता तुझा बोक्या शांत?
अरे देवा, वैताग आला आई बाबाचे भांडणं ऐकू ऐकू. इथं माझा अभ्यास होईना गेलाय, काही नाही.
अं? अरे गाढवा, तुला 10वीचा पेपर व्यवस्थित सोडता येईना, 2 वेळेस नापास झालास आणि तू काय सांगायला रे? आ? साधी एक गर्लफ्रेंड पटू शकला नाही तू तुझ्या जिंदगीवर.
देवा. आई, बाबा सांग जरा, सर जॉब आहे तेव्हा माझ्यात मागे लागत नव्हते ना.
ओ, माझ्या लेकराला काही म्हणायचं नाही हा. माझं सोन्यासारखं गुन्हाचं लेकरू आहे, त्याच्या मागे लागायचं नाही हा, नाही तर माझ्या एवढं वाईट नाही. गाठ माझ्याशी आहे तुमची. <laughs>
अगं, असं बी तुझ्या एवढं वाईट कुणीच नाही या जगामध्ये.
वैताग आला बाई मला अशा नवऱ्याचा. वैतागले ग बाई मी, लय लय वैतागले. आता राहणं मुश्किल झालंय मला घरामध्ये तुमच्या सोबत.
वैतागलीस तू? अगं केवळ दारू प्यायची ऍक्टिंग केली मी तर तू एवढी वैतागलीस. विचार कर, जर मी खरंच दारू जर प्यायला लागलो तर तुझे काय हाल होते.
म्हणजे तुम्ही दारू पिली नव्हती?
केवळ ऍक्टिंग करत होतो दारू प्यायची. तुला आहे ना धडा शिकवायचा होता मला. कारण कसं आहे, जेव्हा बायका आहे ना आपल्या नवऱ्याला कंटिन्यू घरामध्ये भांडत राहतात, किरकिर करत राहतात, त्याच्यामागे फणफणी लावत राहतात, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, या सततच्या तुमच्या मागण्या असतात. माणूस काय प्रॉब्लेम मध्ये असतो तुम्हाला माहिती आहे का? हा, बाहेर जेव्हा ऑफिस मधून येतो, बाहेर कोणी काम करून येतं घरामध्ये, त्याला वाटतं की बाबा चार घास सुखाचे असले पाहिजे घरामध्ये. तो अपेक्षा काय ठेवतो तुमच्याकडून? किंवा तुम्ही त्याला थोडस प्रेम द्याव, थोडस चांगलं बोलाव, घरी आल्यावर त्याला चहा द्याव, पाणी द्याव, त्याच्या तब्येतीची विचारपूस करावं, एवढंच विचार करतो फक्त प्रत्येक माणूस. पण तुम्ही बायका, तुम्हाला फक्त जीवनावर एकच टेन्शन, भाजीला काय करायचं, भाजीला काय करायचं, भाजीला काय करायचं, हे प्रश्न त्या नवऱ्याला विचारून विचारून पागल करतात. त्याच्या डोक्याला दुसरं काय नाही आहे का टेन्शन? केवळ ते भाजीला काय करायचं ह्याच उत्तर देत बसायचं का त्यांनी?
तुमच्या आवडीचं जेवण भेटावं म्हणून विचारते मी.
बस हे एवढंच टेन्शन आहे का तुम्हाला? अगं लेकराचं भविष्याची चिंता असते प्रत्येक बापाला, त्याचं करिअर घडवायचं असतं, त्याचं शिक्षण असतं, तुमच्या आवडीनिवडी जपावं लागतात. तुम्हाला साडी पाहिजे, क्रीम पाहिजे, पावडर पाहिजे, एक 5-6 दिवसाला 5-6 दिवसाला ऑनलाईन शॉपिंग आपली चालूच असते. हा, घरामध्ये सामान भरायचं असते, लाईट बिल असते, दुनियाचे टेन्शन एका प्रत्येक माणसाला असतात. पण तुम्ही काय करता, तो नवरा सकाळी उठल्यापासून त्याच्या मागे भनभनी लावता. हा? कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीमुळे त्याचं डोकं खात राहता, हा? त्याला टेन्शन देत राहता. काय करणार आहे एक नवरा? मग तो जाऊन बसतो दारूच्या अड्ड्यामध्ये, पीत बसतो. आणि मग या गोष्टीचा परिणाम आपल्या पूर्ण घरावर होतो, पूर्ण परिवारावर होतो. आणि परत त्याचं तुम्ही अजून डोकं खाता.
मग आम्ही कोणाला भांडायचं? तुम्हाला नाही तर हक्काचा माणूस नवराच असतो ना भांडण्यासाठी. बाहेर जर भांडायला गेलं ना तर बाया झिंजा पकडून मारतात. नवराच एक असतो जरा हक्काचा.
वा रे वा.
भाजीला काय करायचं हे विचारू नका. आठवड्याचा मेनू लिहून ठेवा.
आणि हो, दारू प्यायची नाही, कारण काय, दारू पिली ना मग घरामध्ये प्रॉब्लेम चालू होतात. आणि हो, भाजीला काय करायचं हे आठवड्याला एकदाच मेनू मध्ये लिहून ठेवा.
मग कशी वाटली नांदेडची हास्य मंडळी? आवडलं असेल तर लाईक करा.
कमेंट करा,
सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.